आपल्या महाराष्ट्र राज्याचे ग्राम विकास मंत्री तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री विजयकुमार जी गोरे साहेब, तसेच कुलदीपजी जंगम साहेब सी ई ओ, त्याचबरोबर जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी कादरजी शेख साहेब, शिक्षण गट विकास अधिकारी लिगाडे साहेब, तसेच आपले तहसीलदार सचिन लंगोटे साहेब, या सर्वांचे सर्वप्रथम मी आभार मानते की आज आमच्या तुंगत नगरीमधील या चिमुकल्यांच्या शाळेचा पहिला दिवस आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी आपण सर्व इथे आलेला आहात, त्याबद्दल मी सर्वांचे सहर्ष स्वागत करते आणि आभारी आहे मनपूर्वक. सर, सर्वप्रथम मला थोडासा परिचय द्यावा वाटतो की आज इथे तुंगतमध्ये हे जे शालेय शिक्षणाचं आपण इथे चिमुकल्यांचं स्वागत करण्यासाठी आलोय, तर थोडासा इतिहास सांगते. सर्वप्रथम आम्ही डॉक्टर बापत इथे राजकारणात आलो याचं एकच कारण होतं की गावाचा विकास, आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं होतं की शैक्षणिक विकास, कारण या चिमुकल्यांचा पाया जर भक्कम केला तर पुढची भावी पिढी चांगली होते आणि गावाचा विकास चांगल्या पद्धतीने होतो. त्यासाठी आपण ह्या शैक्षणिक विभागात पदार्पण केला आणि प्रत्येक शैक्षणिक सुविधा गावामध्ये सुरू करण्याचा निर्णय घेतला. खरं बघायला गेलं तर एक सहा सात महिन्यापूर्वी आपण इथं शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम केला होता आणि हा दुग्ध शर्करा योगच म्हणावा लागेल की कुलदीपजी जंगम साहेब आणि कादर शेख साहेब यांना आपण आमंत्रितही केलं होतं, परंतु अचानक काही शासकीय मीटिंग लागल्यामुळे ते येऊ शकले नव्हते कार्यक्रमाला. तर त्या शैक्षणिक साहित्य वाटपामध्ये आपण जवळपास या जिल्हा परिषद शाळेतल्या तीनशे मुलांना चॉकबोर्ड दिले होते, शाळेसाठी कॉम्प्युटर, प्रिंटर, अंगणवाडींच्या सेविकांसाठी आपण मुलांचे वजन मोजण्यासाठी डिजिटल वेट काटा, म्हणजे ज्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या सर्व वाटप केल्या होत्या. त्याचसोबत दरवर्षी आपण या शाळेतील मुलांसाठी, कारण ही सर्व मुलं गोरगरिबांची असतात आणि प्रत्येकाला सहा शाळेचा खर्च पेलवेल असा नसतो, त्यामुळे प्रत्येक वर्षी आपण अनेक वर्षापासून शाळेतील पहिली ते दहावीच्या मुलांना जवळपास साडेसहाशे शाळे मुलं आहेत आपल्या हायस्कूल आणि जिल्हा परिषदमध्ये, तर या सर्व मुलांना वर्षभर पुरतील एवढ्या वह्या आपण दरवर्षी वाटप करतो. त्याचसोबत पहिली ते दहावीच्या मुलांना प्रोत्साहनपर म्हणून प्रथम, द्वितीय, तृतीय वर्षी बक्षिसं देतो, जेणेकरून मुलांचा प्रोत्साहन वाढेल आणि अभ्यासात त्यांची गोडी निर्माण होईल. यासोबतच बघायला गेलं तर शाळेसोबतच अंगणवाडीचाही विकास व्हावा आणि अंगणवाडीत मुलांना गोडी लागावी याच्यासाठी आपण घसरगुंडी, त्याचबरोबर शाळेचे गणवेश, पाण्याची बॉटल असे छोट्या छोट्या वस्तू ज्या मुलांना आकर्षित करतात या गोष्टी देऊन तिथलाही पटसंख्या वाढवतो. सोबतच आपण हायस्कूलच्या मुलांना म्हणजे की जवळपास एक पंचवीस मुला मुलींना शेतात जे राहतात ज्यांचा जेणेकरून अभ्यासाचा वेळ वाढावा आणि जो येण्या जाण्याचा वेळ आहे तो वाचावा, त्याच्यासाठी गेल्या वर्षी पंचवीस मुला मुलींना सायकल सुद्धा भेट स्वरूपात दिलेले आहेत. तसंच दरवर्षी आपण मागच्या वर्षी पहिलीच्या मुलांना जवळपास पंच्याहत्तर मुलांना डिजिटल पाट्या सुद्धा वाटप केल्या. आता बघायला गेलं तर पाऊस सुरू झालाय आणि पाऊस सुरू झाला की बळीराजा नेहमी खुश असतो, पण या बळीराजाचे चिमुकले मात्र नेहमीच नाराज होतात. याचं कारण काय असतं की पाऊस पडला की आपल्या सर्वांना माहिती आहे खेडेगावातली रस्त्यांची दुरावस्था. तर काय होतं की पाऊस पडला की रस्त्यांचे जे खड्डे आहेत ते चिखलमय होतात आणि मुलांना शाळेला जाता येत नाही, त्यामुळे ते दुःखी होत असतात. तर माझी एकच विनंती आहे की मंत्री साहेबांना की आमच्या गावातील जे काही रस्ते आहेत जिथून शाळेतली मुलं वस्ती वाड्या वस्तीवरची मुलं शे-, शेतातून येतात गावामध्ये, तर ह्या रस्त्यांची जी दुरवस्था झालेली आहे तर त्याच्यासाठी काहीतरी आपण प्रयत्न करावा. मागच्याच वर्षी जवळपास आपण एक सहा सात रस्त्यांवरती मुर्मीकरण सुद्धा केलेले आहे, पण आभाळ फाटलं तर त्याला ठिगळ किती ठिकाणी लावणार, तर ते ठिगळ लावायचं काम आम्ही करतोच आहे, परंतु ते आमच्या जेवढं अपेक्षित आहे तेवढं करू शकत नाही, तर ते काम आपणाकडून व्हावं अशी मी तुम्हाला एक नम्र विनंती करते. त्याच्यासोबतच आमच्या झेडपी शाळेला एक वॉल कंपाऊंड नाहीये, जेणेकरून सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो विद्यार्थ्यांच्या, तर आपण थोडंसं वॉल कंपाऊंड, त्यासोबतच अंगणवाडी आणि जिल्हा परिषद शाळा यांना एक सोलार पॅनल द्यावा, जेणेकरून आपल्याला विजेची बचत होईल आणि सर्व अंगणवाडी आणि सो-, सोलार पॅनल युक्त होतील आणि जिल्हा परिषद शाळा. त्यासोबतच सर एक सांगावं वाटतं की थोडक्यात सांगते आता, आमचं गाव हे दुतर्फा पसरलेलं आहे रोडच्या, पालखी मार्ग जर झाला तर नॅशनल हायवेने जे काम केलं ना अतिशय बरेच कामं राहिलेली आहेत करायची आणि त्याच्यात आपल्याला विद्यार्थ्यांना ये जा करताना त्रास होतो, तर त्यासाठी एक एफ ओ बी मंजूर झालाय, पण त्याचं काम अद्यापही सुरू झालेलं नाहीये, तर ते काम सुद्धा आमचं मार्गी लागावं. आता इथे बघितलं तर मंत्री महोदय, मंत्री महोदय आहेत, सी ओ साहेब आहेत, बी डी ओ साहेब आहेत, तहसीलदार आहेत, सर्वांना माझी एकच विनंती आहे की या तर बऱ्यापैकी कामं आपण आमच्या गावासाठी करून द्यावीत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दरवर्षी बघतोय की आपल्या गावातली बरीच मुलं मेडिकलला वगैरे प्रवेश घेतात, तर आपल्या तीन वर्षापूर्वी एक मुलगाचा एम बी बी एस मुंबई येथे सिलेक्शन झालं, परंतु पैशाअभावी तो तिथे जाऊ शकत नव्हता. तर अशा मुलांनाही आपण दरवर्षी फी भरतोय, परंतु अशा मुलांनाही काही निधी आपल्याला स्वरूपात देता आला तर तो सुद्धा दिला तर आपलं खरंच उपकार होतील. त्यासोबतच आतापर्यंत जी काही शैक्षणिक कामं आपण केलेली आहेत तर या कामाची दखल म्हणून आपल्याला लोकमतने शैक्षणिक सुविधामध्ये पुरस्कार दिला, पण हा पुरस्कारा इतकंच आपल्याला थांबायचं नाहीये. हा, ठीक आहे. तर लास्ट एक वाक्य बोलते सर, फुल ना फुलाची पाकळी म्हणून तुम्ही तर सर्व आमच्यासाठी करणार आहात, परंतु ग्रामपंचायत मार्फत फुल ना फुलाची पाकळी म्हणून पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण जे विद्यार्थी पहिलीत प्रवेश घेतील त्यांच्या पालकांची वर्षभराची पाणीपट्टी ग्रामपंचायत मार्फत आपण मोफत करणार आहोत. त्याचा सर्व खर्च हा ग्रामपंचायत करणार आहे. एवढं बोलून मी माझं संपवते. Thank you.
धन्यवाद मॅडम.